अकरा वर्ष दिली भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. ध्यास तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वाचा. एच यू गुगळे क्लॉथ मर्चंट. Sari, kids wear, ladies wear, men's wear, ethnic wear, suiting, shirting आणि तुमच्यासाठी बरंच काही. एच यू गुगळे सेल सेल सेल, एकदम स्टायलिश सेल. लेडीज वेअर प्रत्येक क्षणासाठी खास डिझाईन्स. मेन्स वेअर शर्ट धमाका ऑफर, स्टाईल आणि कम्फर्ट एकत्र. एच यू गुगळे एकदम स्टायलिश सेल. खास ऑफर, जितकं वजन तितकी किंमत. जीन्स पॅन्ट फक्त एक रुपया प्रति ग्रॅम. तेव्हा आजच खरेदी करा आणि घरगुती वापरासाठी सर्वोत्तम गुणवत्ता मिळवा. एच यू गुगळे यांचा स्टायलिश सेल ऑफर कालावधी पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट पर्यंत. अहो मग वाट कसली बघताय? या धमाकेदार सेलचा लाभ घेण्यासाठी आजच एच यू गुगळे या दालनाला भेट द्या आणि मनमुराद खरेदीचा आनंद लुटा. ठिकाण एच यू गुगळे क्लॉथ मर्चंट, मेन रोड, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क नव्वद एकोणपन्नास बावीस दहा त्रेपन्न आणि लक्ष्मी पार्क, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क ब्याण्णव शून्य सहा पन्नास पंचवीस शून्य दोन. एच यू गुगळे, ध्यास तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वाचा.